सो कसे आहात तुम्ही? स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन यूट्यूब चॅनलवरती. तर हे माझं <coughs> तर आजच मी नवीन यूट्यूब चॅनल खोललेला आहे काय, तर माझ्या ह्या नवीन यूट्यूब चॅनलला भरभरून सपोर्ट द्या. तर आज मी तुम्हाला हा माझा फर्स्ट व्लॉग असणार आहे, म्हणजे आहे. तर मी तुम्हाला आज माझं डेली म्हणजे आता सकाळी, सकाळ तर नाही, आता किती वाजले, चार वाजले आज दुपारचे. तर शाळेत आल्याच्या नंतर आम्ही सगळे झोपलो होतो, मी आणि माझी मम्मी. बघू शकता इथं माझी मम्मी काय करते, काय करते ग मम्मी?
बेल्ट लावले ग.
हाय कर आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.
हाय.
तर हे माझं नवीन यूट्यूब चॅनलवरती आज आमचा पहिला ब्लॉग आहे आणि तर आम्ही झोपलो होतो, मी आणि माझी मम्मी. तुम्ही बघू शकता. आ मम्मी टोचलं की मला.
दे.
तर आज मला आता काय काय काम आहे मी तुम्हाला ते दाखवणार आहे सगळ्यात पहिलं. तर सगळ्यात पहिलं मला आता हे भांडे मांडायचे आहेत. हे भांडे झाल्याच्या नंतर मग हे आता आज आम्ही दुपारी हे वरण भात, थोडं किचनवरचं राडा आहे तर सगळ्यांच्या घरी जास्त आहे, तर ते तुम्ही समजून घ्या. तर आम तर आमच्या सकाळची सुरुवात आमच्या अशी मस्त ह्या गॅलरीमधनं होती. इथून सकाळ सकाळी खूप कवळं ऊन येत असतं, है ना ग मम्मी?
हम्म.
सकाळी उठल्यावर मम्मी मम्मी इथंच येते पहिले, सगळ्यात पहिले, आहे का नाही?
तुळशीचं पान वाढलं का ग तिने?
हा जरा वाढले ना. ही तर आमची तुळस आहे गाईज,
ती काळी का पडली काय कळना मला.
काळी.
पानं काळे काळे नाही हो- होते वाटते ते नंतर हिरे. ते राधाकृष्णाची आहे ना ती, पानं काळेच होणार आहे तिची.
तर तुम्ही बघू शकता या अशी आमची तुळस आहे आणि हे असं सगळं इथलं आमच्या इथलं व्ह्यू खूप छानच येतो गाईज, तुम्हाला नक्कीच आवडेल, खूप छान आहे. तर तुम्ही बघू शकता इथं मस्त असं कडक ऊन आलेलं आहे.
चार वाजले का? मी कॉफी करते जरा प्यायला.
काय करती?
कॉफी
तर आता माझी मम्मी कॉफी करणार आहे, तर तुम्हाला तुम्हाला ते मी ते पण दाखवते माझी मम्मी काय करते.
काढते.
तर आता सगळ्यात पहिलं नाही का मी सगळं आवरून घेते, खूपच राडा वाटायला लागला, तुम्ही बघू शकता. हे बघा सगळं असं अस्तव्यस्त पडलेलं आहे. आता मी आवरते. तुम्हाला पण दिसत असं ना आमचं जरा राडा आहे, तर ह्या राड्याला हा काय हा मी पिणार आहे.
तू पिणार आहे अनु? तू पिणार आहे का?
तर बघा आता माझी मम्मी कशी कॉपी करते, आपण ते पहिले बघूया नंतर.
ओपन आहे का ते?
हा आता ओपन केलाय.
हा.
तर अशी आता माझी मम्मी कॉफी बनवत आहे. कॅमेरा खूप हालायला लागले कारण आता खूप दिवसातून धरते तसं. मोबाईल पण हालतोय आमचा खूपच.
कॉफी पहिल्या ग्लासात ओतून घेते.
हो का? बरं थांबा एक मिनिट, मी तुम्हाला दाखवते बॅक कॅमेरा करून.
कॉफी थोडीशी ग्लासमध्ये घेतली.
थांब थांब.
काय म्हणली मम्मी? कॉफी काय केली क्लास?
कॉफी कॉफी वतली,
हम्म
कोरडी कॉफी.
हा,
पुन्हा
कोरडी कॉफी. माझा आवाज जरा घास बसल्यासारखा वाटायला लागलाय गाईज, माझा आवाज समजून घ्या.
इथं दूध गरम करायला ठेवलंय. दुधाला उकळी आली का या कॉफीमध्ये ओतणार आहे. आणि मी काही साखर टाकणार नाही, तुला साखर
अय मला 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 साखर लागणार ना. तर गाईज माझी मम्मी सध्या डायटिंगवर आहे ना, म्हणजे ती गोड खात नाही पदार्थ, जास्त गोड खात नाही आता माझी मम्मी.
सध्या गोड कमी केले तब्येतीसाठी, बरं नसतं तर बरं वाटतं जरा, तब्येतीची काळजी घ्यायला पाहिजे ना.
तर अशा प्रकारे आपलं दूध उकळी यायला आलेलं आहे. <clears throat> बघू शकता तुम्ही, मस्त असं तापलंय दूध. आता मम्मी असं गरम गरम, वय गॅस तरी बारीक कर. तर अशी हे करणार आहे. गाईज माझ्या मम्मीचा चहा इतका छान असतो आणि कॉफी पण आता मम्मी छान करते.
दूध
आता बरेच दिवस झाले मम्मी कॉफीच करते, आता चहा काही स्वतः पित नाही.
दूध लगेच उकळी आली का लगेच बंद नाही करायचं, जरा उकळायचं चांगलं दूध.
हम्म ओके
थोडंसं त्याच्यामध्ये पाणी मिक्स करतो ना, मग ते चांगलं उकळल्यावरती पाणी दूध चांगलं शिजून व्हायला पाहिजे.
गाईज तुम्हाला सांगते माझी मम्मी, ऐकून घ्या. आहे का नाही मम्मी?
हो मग
तर बघा अशा प्रकारे कॉफी टाकते, ए सॉरी दूध टाकते कॉफीमध्ये. तर आपली कॉफी आपण बघूया कशी झाली, मस्त दिसतीये छान.
अशी कॉफी
आता ह्याच्यामध्ये साखर टाका ना, मम्मीला नाही, मम्मीला काही साखर नाही लागत.
टाकणार आहे दोन चार चिमटे थोडीशीच, जरा कडू पिली तरच चांगली वाटते. बघा मी एवढीशी चिमूटभर साखर घेतली
बघा चिमूटभर साखर टाकली माझ्या मम्मीने,
आणि झुमरीला एक वाटी काय ते एक चमचा का टाकायची तुला
एक चमचा. ओके हा थोडा अजून टाक. माझं थोडी डायटिंग आहे, मी थोडी असं डायटिंगवर थांबणार आहे. मेन गोष्ट काहीच मला डायटिंगची गरजच नाही आहे, मी ऑलरेडी फिट अँड फाईन आहे, है ना मम्मी?
आणि साखर टाकली का थोडंसं मिक्स करायचं त्याला, साखर विरघळते.
हा साखर विरघळते. तिथं आमचा छोटासा एक आरसा पण आहे.
तर माझी मम्मीची कॉफी कशी तुम्हाला वाटली मला कमेंट करून नक्की सांगा, है ना का मम्मी?
हो.
वाव, कॉफीचा तर वास एकदम छान वाटायला लागलाय.
अशी
वास तर खूप छान येते कॉफीचा.
इथं आमचा राडा पडलेला आहे, आवरायचा आहे आता.
राड्याकडे ते इग्नोर करतील नाही, तुम्ही माझ्या राड्याकडे इग्नोर करा हा, कारण हे सगळ्यांच्याच घरामध्ये असतं, असं नाही की फक्त माझ्याच आहे, है ना मग? म्हणून इग्नोर करू शकता तुम्ही माझ्या. तर ई तर काय आता इथं माईक नाही, सॉरी हा, हा माईक नाही. तर आता हा आमचा कॉफी मस्त असं मम्मीने कॉफी बनवलेली आहे, तुम्हाला प्यायची असेल तर नक्की या कॉफी प्यायला. तर तू बोल मम्मी, आपलं हे नवीन यूट्यूब चॅनल आहे तर भरपूर
हे आज माझं नवीन यूट्यूब चॅनल आहे, तर माझ्या या नवीन यूट्यूब चॅनलला भरभरून सपोर्ट करा. आम्हाला तुमच्या सपोर्टची गरज आहे. तुमचा सपोर्ट असेल.
मम्मी कशात टाकले साखर जास्त? ह्यातच टाकले ना, कडू लागली.
हां, नाही त्यातच आहे. तर मी काय सांगत होते, नवीन यूट्यूब चॅनल आहे, तुम्ही सपोर्ट केला तर आम्ही व्हिडिओ काढत राहू आणि आमचे शॉर्ट व्हिडिओ पण येतील तुम्हाला बघायला. माझी मुलगी मी आम्ही काढत असतो शॉर्ट व्हिडिओ. ब्लॉगचं काय मला एवढं समजत नाही, तरी पण ब्लॉग काढायचा प्रयत्न करते मी.
ब्लॉग जरी आमची डेली नाही आले ना, पण शॉर्ट व्हिडिओ आमच्या डेली डेली येते, आहे का नाही का मम्मी?
हो, शॉर्ट व्हिडिओ आमचे येतील, दररोज येतील आणि दररोज आमचा ब्लॉग पण येणारच आता.
येणार नाही बाय चान्स सांगते ग, जर कधी आला नाही तर काय वाईट मानून घेऊ नका.
हां, एखाद्या वेळेस उशीर होईल पण येईल, रोज येईल.
तर आम ह्याच्यामध्ये फक्त आमच्या दोघींचीच मेहनत आहे. आणि मा तुम्हाला मी कदाचित जर माझा भाऊ घरी असेल उद्या, आता उद्या मी जेव्हा दुपारी ब्लॉग काढेन ना, तर माझा भाऊ घरी, आता उद्या आम्हाला सुट्टी आहे. आज तारीख आहे चौदा, आज वार शुक्रवार आहे. तर आजपासून आमचे डेली ब्लॉग चालू राहणार आहेत आणि डेली शॉर्ट व्हिडिओ चालू राहतील. आणि आमच्या चॅनलवरती भरभरून नाही का असे कॉमेडी व्हिडिओ थोडेफारच येतील, कारण जास्त आम्हाला काही कॉमेडी करता येत नाही. कॉमेडी करता येत तर माझ्या मम्मीलाच येते, पण थोडेफार काढू आम्ही, तरी प्रयत्न करू तुमच्यासाठी, हे का नाही गं?
हम्म.
असेच अजून काय थोडे थोडे तुम्हाला म्हणजे आमचं तर काम फक्त तुम्हाला हसवण्यासाठी आणि आमची रिअलिटी आम्ही तुमच्यासमोर दाखवणार आहे. असं नाही की आमचं जे काय जे खोटं नाटक असलं काहीच नाही, जी रिअलिटी ती तुमच्यासमोर दाखवणार.
जे खरं आहे ते खरं आहे. घरातले भांडण वगैरे चालूच असतात कधी कधी. मुलीवरती पण चिडतेच आहे. थोडंसं प्रॉब्लेम आला तर, काय प्रॉब्लेम म्हणजे अभ्यास वगैरे करत नाही, घरातलं थोडं काय ऐकत नाही, तर मग जरा करत असते बडबड.
आणि काय बोलते आता?
काय नाही, आता हा आमचा पहिला ब्लॉग आहे म्हणून आम्हाला आपण काय एवढं काही बोलू शकत नाही. आपण नुसतं सांगणार की आम्हाला भरपूर सपोर्ट करा वगैरे असं तसंच.
हां. हम्म. ठीक आहे गाईज.
तर ह्या चॅनल ह्या चॅनलला आम्हाला भरभरून सपोर्ट द्या, ह्या ब्लॉगला भरपूर व्ह्यूज येऊ द्या आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि आमच्या म्हणजे आमच्या चॅनलला इतके सबस्क्रायबर लवकरात लवकर वाढवा.
आम्हाला तुमच्या सपोर्टची भरपूर गरज आहे. सबस्क्राईब करा आमच्या चॅनलला, लाईक पण करा, शेअर पण करा आणि कमेंट पण करा. कमेंटचं चॅनल सध्या ओपन आहे का माहीत नाही आहे, नवीन यूट्यूब असतं.
आता तर नवीनच आहे, तर आम्हाला एवढं काय माहीत नाही.
हां.
हां, तर गाईज आता आपण भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तर हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकन क्लिक करायला अजिबात विसरू नका आणि असंच आम्हाला सपोर्ट करत राहा. बाय.